जन्मदात्यापासून घेऊ श्वास राष्ट्रवादीचा काकांचा टिझर प्रदर्शित करण्यात आलाय आणि या टीझरमधून पुतण्यावर निशाणा देखील साधण्यात आलेला आहे. त्यामुळे आज वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर हा टीझर रिलीज करण्यात आलाय.
राजकारणामध्ये जसा घडणारा असावा लागतो तसा घडवणारा सुद्धा भेटावा लागतो.
तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा हा टीझर रिलीज करण्यात आला आणि यामधून आता अजित पवारांवर कुठेतरी निशाणा साधण्यात आल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी बरोबर आहे. खरं तर हा टीजर ऐन वर्धापन दिनाच्या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती रिलीज केल्यामुळे अजित पवारांना जे आहे ते कुठेतरी चपराक लावली आहे का अशा प्रकारची चर्चा जी आहे ती सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू झालेली पाहायला मिळते. कारण का मागील काही दिवसांपासून खरं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का अशा प्रकारच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू होत्या, परंतु त्या चर्चा ज्या आहेत त्या मावळलेल्या होत्या. कारण का अजित पवारांकडून तितकासा प्रतिसाद जो आहे तो या कार्यकर्त्यांना मिळत नव्हता. कारण का शरद पवारांचे सोलापूरमधले जवळपास 4-5 आमदार जे आहेत ते अजित पवारांसोबत जाण्यासाठी तयार होते, तशा प्रकारची तयारी सुरू केलेली होती, प्रदेशाध्यक्षांना पत्र दिलेलं होतं. शरद पवारांनी देखील एक पाऊल पुढे टाकून अप्रत्यक्षरित्या जो आहे तो संदेश दिलेला होता आणि सुप्रिया सुळेंच्या कोर्टामध्ये हा सगळा चेंडू टाकलेला पाहायला मिळत होता. परंतु अजित पवारांकडून तितकासा प्रतिसाद मिळाला नव्हता, त्यामुळे पुन्हा एकदा अजित पवारांना डिवचण्याचा प्रयत्न या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती केला जातोय का आणि कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा येण्यासाठी, बळ येण्यासाठी, पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची तयारी करण्यासाठी अशा प्रकारची तयारी जी आहे ती केली जाते का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियाच्या टीम ज्या आहेत त्या अनेकांच्या राष्ट्रवादीच्या या कार्यकर्त्यांमध्ये असलेले पाहायला मिळतात. आमदार रोहित पवार यांची देखील एक वेगळी टीम आपल्याला पाहायला मिळते. तर अशा पद्धतीने जे आहे ते सोशल मीडिया वॉर जे आहे ते कदाचित या निमित्तानं सुरू होतंय का आगामी काळामध्ये हे देखील पाहणं जे आहे ते तितकंच महत्त्वाचं असेल. परंतु आजचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम जो आहे तो पार पडतोय. दोन्ही कार्यक्रम प्रामुख्याने जर पाहायला गेलं तर पुण्यामध्येच पार पडतायत, त्यामुळे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला हा पुणे जिल्हा मागील कित्येक दशकांपासून मानला जातो. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मानला जातो का अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा मानला जातो हे आगामी काळामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समजून येईलच.
निश्चित
परंतु सध्याच्या घडीला जे आहे ते अशा प्रकारे एकमेकांना डिवचण्याचे प्रकार जे आहे ते सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच या दोन्ही राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.